मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे दादा, नवे नवे संपूर्ण महाराष्ट्राचे दादा आदरणीय अजितदादा पवार यांचं परवा विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. आपल्याला कुणालाही अशा अपघाताची आपण कधी कल्पना केलेली नव्हती. अशा पद्धतीचा भीषण विमान अपघात त्यांचा झाला. मुंबईवरून सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी विमानाने टेकअप केलं आणि आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी बारामती विमानतळाजवळ त्यांचा भीषण असा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये अजितदादांसमवेत त्यांचे बॉडीगार्ड आणि विमानातील कर्मचारी हे त्या अपघातामध्ये मृत्यू पावले. दादांबद्दल आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती आहे. दादा भाषणामध्ये मिश्किल अशी टिप्पणी करायचे आणि मिश्किल टिप्पणी करत असताना जी सत्य गोष्ट आहे ती मोकळ्या मनाने बोलून दाखवायची. असा हा मोकळ्या मनाचा माणूस आणि आपल्या सिन्नर तालुक्यावर विशेष प्रेम असणारा माणूस, आपल्या तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांना प्रचार सभेमध्ये दिलेला शब्द खरा करणारे आणि तुम्ही फक्त निवडून आणा, मी मंत्री देत मंत्रीपद देतो, मी मंत्री करतो असा शब्द, असा वादा त्यांनी केला होता आणि तो वादा त्यांनी खरा करून दाखवला आणि आपल्या तालुक्याला कॅबिनेट मंत्रीपद दिलं. विकास कामामध्ये दादांचा हातखंडा होता, प्रशासनामध्ये प्रचंड मोठा वचक दादांचा होता. असा वचक असणारा आणि धाक दरारा असणारा हा व्यक्ती महाराष्ट्रातून कायमचा निघून गेलाय. मित्रो, आपल्याला असं वाटतंय, प्रत्येकाच्या मनामध्ये असं आहे की हा माझ्या घरातलाच माणूस गेलाय. आपल्या घरातला माणूस गेल्यासारखं प्रत्येक जण धाय लोक धाय मोकलून रडतंय. बारामती आणि त्या पंचक्रोशीमध्ये जर तुम्ही बघितलं तर लाखोने जनसमुदाय त्यांच्या अंत्यविधीसाठी लोटला होता आणि प्रत्येकाला वाटत होतं की माझ्याच घरातला व्यक्ती गेलाय, हा दुसऱ्याच्या कोणाच्या घरातला गेलेला नाही. आणि खूप मोठी मोठी माणसं त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आली होती, अखेरचा निरोप देण्यासाठी आली होती. त्यामध्ये केंद्रातील अनेक नेते होते, राज्यातील अनेक नेते होते. हरहुन्नरी, दिलखुलास, करारी, वाद्याचा पक्का असलेला, दिलदार, वेळेचा पक्का असलेला आणि शेवटची घड्याळ हीच खून पटलेला असा हा माणूस आपल्यातून निघून गेलाय. मोठमोठे नेते धाय मोकळून रडे रडले, संपूर्ण महाराष्ट्र हळहळला, रडला, दुःख सागरात बुडाला.
घड्याळाची टकटक थांबली, महाराष्ट्र पोरका झाला, कामाचा माणूस निघून गेला. सकाळी सहा वाजेपासून कामाचा धडाका लावायचा, रात्री अकरा बारा वाजेपर्यंत, रात्री तीन ते चार तास फक्त आराम करणारा, झोपणारा हा माणूस अहोरात्र महाराष्ट्रातील जनतेसाठी कष्ट करत होता. आणि माझ्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांची प्रश्न मिटले पाहिजे, सुटली पाहिजे अशी तळमळ नेहमी व्यक्त करत होता. असा हा तळमळीचा हा नेता आपल्यातून निघून गेलेला आहे आणि आपल्या सर्वांना पोरकं केलेलं आहे. अशा या नेत्याला मी माझ्या वतीनं, आपल्या गावातील सर्व संस्थांच्या वतीनं, त्यामध्ये ग्रामपंचायत दोडी बुद्रुक, विविध कार्यकारी सोसायटी दोडी बुद्रुक, ब्रह्मानंद स्वामी शिक्षण प्रसारक मंडळ, ब्रह्मानंद स्वामी सहकारी पतसंस्था, परमपूज्य ब्रह्मानंद फाउंडेशन, शेतमाल ॲग्री प्रोड्युसर कंपनी, उत्कर्ष भारती उत्पाद शेतकरी उत्पादक कंपनी आणि माजी विद्यार्थी संघटना, सर्व संघटनांच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो. आणि आपल्या महाराष्ट्राची काशी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत परमपूज्य विठ्ठल रुक्मिणी आणि आपण या विठ्ठलाला या ठिकाणी विनंती करूया की हे विठ्ठला, आमच्या आधी.